नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, जिल्हा न्यायालय शिपाई भरतीसाठी आता एक ते पाचमध्ये आपल्याला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन म्हणजे आपले कागदपत्र तपासणीसाठी बोलवण्यात आलं होतं. आता थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच असेल की इंटरव्ह्यू कसा काय होऊ शकतो, कारण की खूप काही विद्यार्थ्यांना या पोस्टसाठी, या नोकरीसाठी अपेक्षा आहे आणि एकही चूक आपल्याकडून होता कामा नये असंच विद्यार्थ्यांना वाटायला लागलं आहे. आणि म्हणून विद्यार्थी म्हणत आहे की सर, जो काही इंटरव्ह्यू होणार आहे तो इंटरव्ह्यू कशा पद्धतीने होणार आहे ते आम्हाला एकदा तुम्ही सांगा. म्हटलं चला, मी कधी हा इंटरव्ह्यू दिलेला नाही आहे, but I have lot of experience about how to do interview, how to face interview in corporate life, because I am working was in corporate life, so that's why मला त्याचा अनुभव आहे. त्यापेक्षा खूप काही नॉर्मल इंटरव्ह्यू इथे होणार आहे. अगदी दोन मिनटामध्ये तुमचा इंटरव्ह्यू तिथे फिनिश झाल्याची हिस्ट्री, म्हणजे याच्या आधी जे जे इंटरव्ह्यू कंडक्ट झालेत ते दोन दोन मिनटाच्या म अंतरामध्ये संपलेले आहेत. मग दोन मिनटामध्ये काय विचारणार याच्यावर पण आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की दोन मिनटामध्ये इंटरव्ह्यूवर आपल्याला <coughs> विचारणार तरी काय. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंटरव्ह्यूवर आपल्या गेल्या गेल्या आपल्याला आपलं नाव विचारणार आहे. ओके, नाव विचारल्यानंतर, संपूर्ण नाव विचारल्यानंतर कुठून आलात, काय करता, वडील काय करता, घरात शेती आहे का, म्हणजे आपलं जे काही बॅकग्राऊंड आहे, ओके, या बॅकग्राऊंडविषयी ते आपल्याला विचारता. त्याच्यानंतर या गोष्टी झाल्यानंतर बघा, आपल्याला जो काही आपण इंटरव्ह्यू देतोय, आपण इंटरव्ह्यू देतोय आपल्या शिपाई पदासाठी. ओके, मग शिपाई पदासंदर्भात आपल्याला माहिती पाहिजेच. आपल्याला शिपाई पदाचं काम काय असतं, शिपाई पदाचं टायमिंग काय असतं, शिपायाला किती वाजेला त्या ऑफिसमध्ये यावं लागतं, ते आल्यानंतर त्याची कामं तो किती वेळात करतो, चापल्यता चाचणी बघा, चापल्यता चाचणी <clears throat> म्हणून त्यांनी नाव दिलं आहे की कमी वेळात जरी आला तर लवकरात लवकर हा करू शकतो का. चापल्यता चाचणी म्हणजेच किती टायमिंग काय, किती वाजेला यावणार. मग सपोज जर कोणी साहेब उशिराल्या उशिराने आला किंवा उशिरा जाणार असेल तर मग त्याची कामं काय, त्याला सपोर्ट करणारा, म्हणजे शिपायाचं काम काय असतं, सपोर्ट करणं, जो काही अधिकारी आहे त्याला सपोर्ट करणं त्याच्या मेन कामामध्ये. बघा, कुठेही जा तुम्ही, ऑफिसरला एक टास्क असतो, ओके, त्याला ऑथॉरिटी असते आणि तो रिस्पॉन्सिबल देखील असतो त्याच्या कामासाठी. मग ते रिस्पॉन्सिबिलिटी त्याच्या कामात त्याला इतर कामांमध्ये त्याचा वेळ वाया जाऊ नये म्हणून शिपायाचं पद, बरोबर. मग शिपायाची कामं काय, शिपायासंदर्भात माहिती विचारतील. जास्तीत जास्त आपल्याला हायकोर्ट, मुंबई कोर्ट किंवा आपलं जिल्हा कोर्ट, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्याच्या कोर्टविषयी माहिती विचारू शकता. बघा, आणि जसं की आता मागचे जे काही इंटरव्ह्यू झालेत त्या इंटरव्ह्यूमध्ये जर बघायला गेलं तर आणि एवढे हार्ड क्वेश्चन आपल्याला विचारले, कोणाला वाटेल की भूगोलावर काही प्रश्न येतील का, इतिहासावर काही येतील का, गणितावर काही विचारून घेतलं तर, असा मनामध्ये आपल्या सगळ्यांच्या विचार आहे. आणि मग आपली जी काही पोस्ट आहे हातातून जायला नको असंच प्रत्येकाला वाटायचं आहे, कारण की एवढी मेहनत घेतली, तोंडात आलेला घास आहे, घास निसटायला नको म्हणून. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तिथे जात असताना किंवा आपण तिथे गेल्यावर आपल्याला कसं बिहेवियर करावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपली जी काही बॉडी लँग्वेज आहे, बॉडी लँग्वेज खूप काही मॅटर करते मित्रांनो. तुमचं कम्युनिकेशन स्किल खूप काही मॅटर करतं. तुम्ही कशा पद्धतीने उत्तरं देताय, तुम्ही कशा पद्धतीने स्वतःला तिथे एक्सप्रेस करताय, समोरच्याच्या समोरच्या समोर तुम्ही कशा पद्धतीने बसलात, तुम्ही कशा पद्धतीने उत्तरं देतायत, तुमच्या चेहऱ्यावर स्माईल आहे का, का तुम्ही खूप काही टेन्शनमध्ये घाबरला आहेत. मग जर घाबरला असाल, मग सपोज एखाद वेळेस जो काही अधिकारी असेल तो तुम्हाला बोलला तर मग तुम्ही घाबरून काही उलटी सुलटी म्हणजे चुकीचे कामं तर नाही करणार ना. ह्या सगळ्या गोष्टी इंटरव्ह्यूमध्ये चेक होत असतात मित्रांनो. आणि म्हणून इंटरव्ह्यूमध्ये आपली जी बॉडी लँग्वेज आहे ती बॉडी लँग्वेज खूप मॅटर करते. आणि जी काही आपली कम्युनिकेशन स्किल आहे, कम्युनिकेशन स्किल करत असताना ज्यावेळेस तुम्ही त्या अधिकाऱ्याला तुम्हाला जर कुठला क्वेश्चन विचारला तर तुम्हाला त्यांच्या डोळ्यांमध्ये बघून उत्तर द्यायचं आहे मित्रांनो, नाही की हा सर माझे नाव असलं काही करू नका, अक्षरशः सांगावं लागतं आहे. कारण की खूप काही विद्यार्थ्यांनी अशा कुठल्याही पद्धतीचा इंटरव्ह्यू दिलेला नसतो, कुठल्याही पद्धतीच्या क्वेश्चनचे ॲन्सर. बघा, दोन गोष्टी असतात. एक तर असतं, जर मी तुम्हाला आत्ता विचारून घेतलं तर तुम्ही फटाफट माझ्यासमोर खूप काही मोठा निबंध देखील बोलून जाल, पण मनामध्ये कुठेतरी अशी एक भीती असते, शंका असते किंवा दबाव असतो आपल्या मनावर की आपलं सिलेक्शनसाठी आपण चाललो आहे आणि आपल्याकडून जर काही चूक झाली तर आपलं सिलेक्शन चुकायला नको असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि म्हणूनच तो त्या विचारामध्ये थोडासा नर्वस असतो. बट हेच तर महत्त्वाचं स्किल आहे की आपल्याला तिथे विचार जास्त म्हणजे सिलेक्शन होईल नाही होईल. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्या हॉलमध्ये एंटर केल्या केल्या तिथे असा विचार आणूनच नका की माझं सिलेक्शन होईल का. जस्ट एक आपल्याला बोलवलं आहे, आपल्याला काहीतरी विचारणार आहेत आणि आपल्याला तिथे उत्तर देऊन आपलं आपलं घरी जायचं. आपल्याला दुसरे कामं पण आहेत, आपल्याला त्या गोष्टींमध्ये जास्त विचार करायची गरजच नाही. आपल्याला त्यांनी बोलवलं आहे, ओके गेलो, ओके कोणीतरी विचारलं त्याला की बायोडाटा वगैरे हाताशी घेऊन जा, जर बनवला असेल तर, विचारला तर देऊन टाका, <clears throat> okay. But तसलं काही विचारणार नाही, कारण की आपली ऑलरेडी तिथे इन्फॉर्मेशन त्यांच्याकडे असते. ते काही प्रायव्हेट जॉब नाही आहे, गव्हर्मेंट जॉब आहे, ओके. आणि गव्हर्मेंट जॉबमध्ये सगळा डाटा त्यांच्याकडे आपला ऑलरेडी आहे. सो अशा या गोष्टी आहेत मित्रांनो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेच. बघा, तुमचा एक क्वेश्चन नाही जरी आला तुम्हाला, किंवा तुम्हाला जर विचारलं की ओके तुमच्या जिल्ह्याचा जे काही जिल्हाधिकारी किंवा जिल्हा न्यायाधीश यांचं नाव सांगा. आणि सपोज जर आपल्याला नाही सांगता आलं, याचा काही फरक पडणार नाही त्यांना. लक्षात घ्या, याचा त्यांना काही फरक पडणार नाही, कारण की त्यांना माहिती आहे ही शिपायाचं पद आहे आणि शिपायाच्या पदाला एवढं पंतप्रधान कोण आहे, मुख्यमंत्री कोण आहे आणि कृषीमंत्री कोण आहे त्यांना काही घेणं देणं नाही. शिपायाला त्याची कामं येत आहेत का, तो वेळेवर ड्युटीवर येतो आहे का, त्याचं बिहेवियर कसं आहे, त्याचं कम्युनिकेशन कसं आहे, त्याचा कॉन्फिडन्स कसा आहे, त्याचं बुद्धी कशी आहे, तो किती शार्पपणे, चापल्यता, किती फास्ट तो काम करतो आहे, हे सगळ्या गोष्टी त्याच्यातनं चेक होणार आहे. बाकी इतर काही गोष्टी चेक होणार नाही. असे असे विद्यार्थी आहेत, मागच्या जे काही एक्झाम झाल्या त्याच्यामध्ये त्यांना फक्त विचारण्यात आलं की तुमचं नाव काय, वडिलांचं नाव काय, कुठून आलात आणि काय करता, बस, याच्यावर काही विचारलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपलं डिग्री म्हणजे आपण जर तिथे कुठली डिग्री अटॅच केली असेल तर मग तुम्हाला ते विचारू शकता की तुमचं क्वालिफिकेशन जास्त आहे या पो पोझिशनसाठी आणि तुम्ही ओव्हर क्वालिफाय आहात, मग तुम्ही हे काम करू शकाल का? नक्कीच तिथे कॉन्फिडन्सने सांगा की कुठलंही काम हे छोटं नसतं, कुठलंही काम मोठं नसतं, काम काम असतं. काम करून आपल्याला सन्मानाने जगता यावं यासाठी नोकरी असते. मग ती नोकरी क्लास थ्रीची असो, क्लास फोरची असो, क्लास वनची असो, काही फरक पडत नाही. सन्मानाने आपल्याला काम करता यायला पाहिजे. कुठेतरी आपलं समाजामध्ये की गैरमार्गाने न जाता सन्मानाने काम करतोय, काम करून पैसा कमवतोय आणि त्या पैशाने स्वतःचा उदरनिर्वाह करतोय, बस एवढंच, बाकी काही नाही. कुठलीही नोकरी ही छोटी नसते, मोठी नसते. राहिला विषय एज्युकेशनचा, एज्युकेशन घेणं हे अत्यंत चांगली गोष्ट आहे असं तुम्ही तिथे सांगू शकता. तुम्ही तिथे तुमचे विचार मांडू शकता की सर मी एज्युकेशन घेतलं, ओके, माझं त्याच्याने नॉलेज वाढलं, मला त्याचा माझ्या प्रत्यक्ष लाईफमध्ये ज्यावेळेस मी वावरत असतो जगताना मला या गोष्टींचा फायदा होतो आहे आणि खरंच मला अभिमान आहे मी एवढं एज्युकेशन घेतलं आहे. बट त्याचबरोबर मला कुठल्याही पद्धतीचा कुठल्याही पद्धतीचा माझ्या मनामध्ये न्यूनगंड नाही आहे की मी हे काम करू शकणार नाही. सो मला तुम्ही या कामासाठी क्वालिफाय करू शकता. बट हे सांगत असताना तुम्ही फक्त आपल्यातल्या क्वालिटी सांगा, गोष्टी तुम्ही तिथे सांगू शकता मित्रांनो. सो असं आहे, जास्तीत जास्त आपलं जो काही इंट्रोडक्शन आहे म्हणजे स्वतःबद्दलची जी माहिती आहे ती चांगली तयार करून घ्या, चांगल्या पद्धतीने एक्सप्रेस करा. एक्सप्रेस करणंच तिथे महत्त्वाचं आहे, बाकी कोणीही तुम्हाला काही विचारणार नाही मित्रांनो. स्वतःबद्दल एक्सप्रेस करा, कॅमेरा घ्या, कॅमेरासमोर फ्रंट कॅमेरा घ्या, फ्रंट कॅमेरासमोर बसा, फ्रंट कॅमेरासमोर तुमचं तुम्ही स्वतः स्वतः क्वेश्चन रेस करून स्वतः क्वेश्चन रेस करून तुम्ही तिथे ॲन्सर द्या, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होईल. तुम्हाला जर कॅमेरा ची सवय नसेल तर तुम्ही समोर कोणाला तरी बसवा, त्यांच्याकडे एक लिस्ट द्या, तुम्ही एक लिस्ट तयार करून घ्या, ते लिस्ट त्यांना द्या आणि त्यांना सांगा की तुम्ही मला प्रश्न विचारा, मी त्याची उत्तर देतो. असंच करावं लागतं मित्रांनो, अशीच प्रॅक्टिस करावी लागते. आणि ही प्रॅक्टिस जर केली तुम्ही तर तुमचा जो काही कॉन्फिडन्स आहे, कॉन्फिडन्स नक्कीच चांगला असणार आहे. बाकी ड्रेस कोड, खूप काही विद्यार्थी म्हणताय की ड्रेस कोड काय करावं काय करावं, याच्यावर काही फरक नाही. फक्त नेट नेटके साफसुथरे स्वच्छ इस्त्री केलेले प्रेस केलेले शर्ट, शूज असतील तर शूज घेऊन जा. बाकी चा काही असला ड्रेस कोड वगैरे काही नाही आहे. ओके, अजून जर काही माहिती वाटल्यास तर नक्कीच अजून मला जर अजून काही याच्यातनं काही सुटलं असेल तर नक्कीच मी तुम्हाला याच्यातनं परत अजून व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत माहिती पोचवणार आहे. तुम्हाला जर काही वाटत असेल तर तुम्ही नक्की कळवा खाली. ओके, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सद्गुरू. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारी घंटीचं बटन देखील ऑन करा. धन्यवाद.